नमस्कार मित्रांनो, सोपे घरगुती उपाय या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एक प्रकारची हेल्दी स्किन, ग्लोईंग स्किन ही सर्वांनाच आवडत असते. आपल्या चेहऱ्यावरही ग्लो यावा, आपली स्किन देखील ग्लोईंग करावी यासाठी आपण अनेक प्रकारचे उपाय देखील करत असतो. तर काही जण महागडे कॉस्मेटिक प्रॉडक्ट आणून आपल्या चेहऱ्यावरही अप्लाय करत असतात, परंतु जर आपण काही सोपे घरगुती उपाय केले तर यामुळे आपल्या चेहऱ्यावरही चमक येऊ शकते. तर यासाठी तुम्हाला मसूर डाळ घ्यायची आहे. मसूर डाळीमध्ये असे काही घटक असतात जे चेहऱ्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतात आणि यामध्ये असलेल्या घटकांमुळे आपल्या चेहऱ्यावरील जे काळे डाग असतील, पिंपल्स असतील तर तेही निघून जातात आणि एक प्रकारे आपल्या चेहऱ्यासाठी, आपल्या स्किन ग्लोईंगसाठी मसूर डाळ अतिशय उपयुक्त ठरते. तर यासाठी तुम्हाला 1 चमचा इतकी मसूर डाळीची पावडर घ्यायची आहे. एका बाउलमध्ये 1 चमचा मसूर डाळीची पावडर घ्या, त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद आपल्याला टाकून घ्यायची आहे. हळद ही अँटीफंगल गुणधर्मांनी युक्त असते, शिवाय आपल्या चेहऱ्यासाठी देखील ती अतिशय उपयुक्त ठरते. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक महत्त्वपूर्ण आणि तिसरा घटक ॲड करायचा आहे, तर ती म्हणजेच टमाट्याची पेस्ट. टमाटा वापरल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरील जे काळे डाग असतील, चेहऱ्यावरील मुरूम असतील तर ते मुळासकट निघून जातात. शिवाय स्किन ग्लोईंगसाठी टमाट्याची पेस्ट ही आपल्या चेहऱ्यावर लावणे अतिशय फायदेशीर देखील ठरते. हे तिघही घटक व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि आपला चौथा घटक ॲड करायचा आहे तर तो म्हणजेच ॲलोवेरा जेल. कोरफडीचा रस हा आपल्या चेहऱ्यासाठी, आपल्या स्किन ग्लोईंगसाठी अतिशय फायदेशीर ठरतो. नियमित जरी 10 मिनिटे वेळ काढून जर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर कोरफडीचा रस लावला आणि त्याने मॉलिश केली तर यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील काळपटपणा जो असेल तर तो निघून जातो. तर हे चारही घटक व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि ब्रशच्या सहाय्याने किंवा तुमच्या फिंगरच्या सहाय्याने पूर्ण म्हणजे संपूर्ण चेहऱ्याला ही पेस्ट अलगदपणे लावून घ्या. तर ही मसूर डाळीची पेस्ट चेहऱ्यावर लावल्यानंतर 10 ते 15 मिनिटे तुम्ही तसेच राहू द्या. 10 ते 15 मिनिटे किंवा जास्तीत जास्त 20 मिनिटे ही पेस्ट तुमच्या चेहऱ्यावर राहू द्या आणि त्यानंतर ही पेस्ट पाण्याने डायरेक्ट न धुता स्क्रबिंगप्रमाणे हळूवारपणे संपूर्ण चेहऱ्यावर फिरवावी. जास्तीत जास्त 5 मिनिटे तरी तुम्हाला हळूवारपणे तुमच्या संपूर्ण चेहऱ्यावर या पेस्टने स्क्रब करायचं आहे. स्क्रब केल्यामुळे आपल्या चेहऱ्यावर ब्लड सर्क्युलेशन हे चांगले होते, त्यामुळे हळूवारपणे तुम्ही तुमच्या संपूर्ण चेहऱ्यावर स्क्रब करत राहावे. स्क्रब झाल्यानंतर स्वच्छ थंडगार पाण्याने तुमचा चेहरा तुम्ही वॉश करून घ्यावा. चेहरा स्वच्छ थंडगार पाण्याने धुताना देखील हळूवारपणे, अलगदपणे आणि स्क्रबच्या मोशनमध्ये हळूवारपणे स्वच्छ करावा. आणि एक महत्त्वाची टीप, चेहरा स्वच्छ धुतल्यानंतर तो रुमालाने स्वच्छ डायरेक्ट न पुसता पुन्हा तुम्हाला कोरफडीचा रस अलगदपणे, हळूवारपणे तुमच्या संपूर्ण चेहऱ्यावर 1 ते 10 मिनिटं लावून घ्यायचा आहे.
कोरफडीचा रस 10 ते 15 मिनिटे राहू द्यावा आणि पुन्हा स्वच्छ थंडगार पाण्याने चेहरा वॉश करून घ्यावा. तसेच हळूवारपणे 5 ते 7 मिनिटे तरी आपल्या चेहऱ्यावर मसाज द्यावी. यामुळे आपल्या चेहऱ्याच्या अगदी स्किनच्या खोलवरपर्यंत आपल्याला पोषण मिळते आणि आपली स्किन ग्लोईंग होण्यासाठी याचा फायदा होतो. हा उपाय तुम्ही आठवड्यातून किमान दोनदा तरी केला पाहिजे, कारण यामुळे तुमची स्किन ही लवकरात लवकर ग्लोईंग होईल आणि तुमच्या स्किनवर, तुमच्या चेहऱ्यावर जे काही काळे डाग असतील, पिंपल्स असतील, मुरुम असतील, मुरुमांची समस्या असेल तर तीही मुळासकट जाईल. यामुळे तुम्हाला पार्लरमध्ये जाऊन महागडी ट्रीटमेंट घेण्याची गरजही भासणार नाही. अगदी घरच्या घरी तुम्ही हा उपाय तुमच्या चेहऱ्यावर करू शकता. उपाय आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.